माझं नाव आहे Dnyanda.
अरे, तिचं नाव काय?
तुझं नाव काय?
मी Gemini, तुमचा आवडता ए I assistant. तुम्हाला आज कशात मदत करू?
तू एक गोष्ट म्हणून दाखव बरं. रॅबिटची आणि कासवची ते गोष्ट म्हणून दाखव.
ऐका तर, एका जंगलात एक ससा आणि एक कासव राहत होते. ससा खूप गर्विष्ठ होता, तर कासव शांत आणि संयमी होते. एके दिवशी ससा कासवाला म्हणाला, "तू किती हळू चालतोस. चल, आपण एक शर्यत लावूया." कासवाने शांतपणे होकार दिला. शर्यत सुरू झाली. ससा वेगाने धावू लागला, तर कासव हळूहळू चालत होते. थोड्या वेळाने ससा मागे वळून बघतो, तर कासव खूप मागे असते. ससा विचार करतो, मी थोडा वेळ विश्रांती घेतो, तोपर्यंत कासव इथे पोहोचणार नाही. तो एका झाडाखाली झोपतो. इकडे कासव न थांबता चालत राहते. ससा गाढ झोपलेला असतो. कासव हळूहळू चालत शर्यत जिंकते. ससा जेव्हा उठतो तेव्हा त्याला आपली चूक कळते. त्याला खूप लाज वाटते. या गोष्टीमधून काय शिकायला मिळते?
काय माहीत?
या गोष्टीमधून आपल्याला हे शिकायला मिळते की हळूहळू आणि सातत्याने प्रयत्न करत राहिल्यास आपण कोणतेही ध्येय गाठू शकतो. गर्व आणि घाई आपल्याला अपयशाकडे नेतात.
चुप तू. चुप चुप चुप.